देवरी बसमध्ये एस टी महामंडळचा कंडक्टरने केला महिला प्रवासींसोबत वाईट वर्तणूक. देवरी आज दिनांक अठरा डिसेंबर रोजी सकाळच्या सुमारास गोंदिया देवरी बसमध्ये एस टी महामंडळचा कंडक्टर खूप दारूच्या नशात सगळे महिला प्रवासीसोबत वाईट वर्तणूक करत होता. परिणामी अर्ध्या रस्त्यावर सर्व महिला प्रवासींना दुसऱ्या बसमध्ये जाण्याची वेळ आली.
आया होगा ना सर, जब बस में बैठे आप लोग, एक मिनट सर, आपको भी तो समझ में आया होगा ना, जब ये बस में बैठे तब आपको समझ में आया होगा ना?
मैं इसका मेरा टच नहीं होता ना, ये पीछे रहता, मैं आगे रहता.
सर पीछे की बात नहीं है, जब आप ड्राइवर के साथ में ड्राइवर कंडक्टर दोनों साथ में बैठे तो आपको समझ में आना चाहिए ना, हमारा टाइम वेस्ट हो रहा है ना यहाँ पे. हम कोई घर में
मैं क्या कर लूँ तो?
हाँ, तेरी जवाबदारी है, तेरी जवाबदारी है,
ए, आवाज नहीं निकलना, क्या कर लोगे मतलब? गवर्नमेंट सर्वेंट है ना, गवर्नमेंट सर्वेंट अगर इस टाइप पे नौकरी करेंगे तो हम लोग क्या करेंगे, हम लोग कब पहुंचेंगे?
तेरी जवाबदारी है वो.
हा कंडक्टर दारूच्या नशेत म्हणत होता की माझ्या वडिलाची नोकरी मला लागली आहे आणि माझा कोणी काही करू शकत नाही. यावर नागरिकांनी प्रतिक्रिया देत म्हणाले की मुलं बेरोजगार आहेत आणि याला वडिलाचे नावाने नोकरी मिळाली आहे तर याला ते पचत नाही, तर असा माणसाला नोकरीवरून काढून दिले पाहिजे, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे.